तू 3 महिन्यानंतर तू माझ्या नवऱ्याला रस्त्यात अडवून धमकी देतोय, माराबिराची धमकी देतोय. हा, काय बोलला तुला?
बोलतो तुला ठार मारणार आहे, विकेट पाडणार आहे.
विकेट पाडेल काय? विकेट पाडणार. तू कुठल्या ह्याच्याने तू असं धमकी देतोय? तुझ्यावर मी गेलेली आज पोलीस स्टेशनला जाऊन बसले होते मी.
त्यांचं तोंड बघून मी काय जाऊ दे बोललो, आपल्या बाजूला राहतात.
तिची आई रडायला लागली, ती रडायला लागली म्हणून मी गप्प बसले.
अरे बघ, माझा बघ, तुमच्यामुळे माझा प्रेम तुटलं, माझा फरक नाही पडत आता.
समजलं का?
प्रेमाची गोष्ट नाही, मी तुला
अरे भाई ते आज, हा भाई बोला. हा, तिची आई बिचारी आज मी तिला कॉल करत होतो, तिची आई बिचारी रडते.
ती ज्या अरे ती जाई रडते म्हणून आम्ही गपचूप बसलो आम्ही, म्हणून तर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन फक्त रिटर्न आलोय.
अरे काय काय झालं असतं पोलीस स्टेशनला जाऊन?
हा मग
अरे भाई, मी माझे लय हे असे कांडे आहेत, मी नाही घाबरत पोलीस स्टेशनला रे.
अरे ते नाही बोलत.
तर मला तुझा चेहरा पण माहिती नाही, समजलं?
अरे सगळं माहिती आहे, तू नको मला शिकवत आई.
हा,
तू सगळं रोज इथं नवरात्रीत बघितलंय मला, सगळं बघितलंय, सगळं कहाणी मला तुझ्या
कोणी नवरात्रीत बघितलं तुला?
अरे आम्हाला माहित नाही तो तुला मी पण पहिल्यांदाच बघितलं तिकडं सकाळी.
तुझी माहिती आहे मला.
पळाल्यानंतर परत परत पाठीमागं आला, परत जीव घेणा हल्ला केला, परत मी पाठीमागून पडलो, पडून परत डायरेक्ट मी पोलीस स्टेशनला गेलो.
माझ्या नवऱ्याला आणि मला, माझ्या नवऱ्याला रस्त्यात अडवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली की तुझ्या बायकोला समजव, नाहीतर मी तिचा विकेट पाडेल आणि तुझाही विकेट पाडेल. आणि त्यांनी माझ्या नवऱ्यावरती हल्ला केला. ह्या घरामध्ये रोज येतो, रोज येतो. जेव्हा तिची आई कामाला जाते तेव्हा तो घरात घुसतो. तो घरात
तर हिच्या कानफडात वाजवली त्या पोरीच्या. तर आम्ही बोललो काय रे, तो माझा प्रेम आहे असा.
पण तो पोरगा माझ्याकडं काने नजरेने बघतो, वाईट याच्याने बघतो. उद्या मला त्यांना झालंय, उद्या मला झाल्यावर याला जिम्मेदार कोण राहणार आहे? याची जिम्मेदार ते लोक घेत असेल तर मी बिंदास आहे.
नमस्कार, बातमीकारमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ठाणे शहरातील आजची मोठी घटना, बुलंद पोलीस टाइम्सचे police crime reporter Laxman Vemman यांच्यावरती काल जीवघेणा हल्ला झाला आणि या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. आपला जीव कसाबसा वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यात धावपळ करता करता पुन्हा ते पडले. परत मारेकरी त्यांच्यावरती चाकूने हल्ला करायचा प्रयत्न करत होता. त्यांनी कसाबसा आपला जीव, आपला प्राण वाचवला आहे. हे दोन्ही दाम्पत्य आपल्यासोबत आहेत, वेम्मन लक्ष्मण आणि त्यांच्या पत्नी. घडलेली घटना, घडलेला प्रकार आपण त्यांच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय काय घटना घडणार आहेत अजून ठाणे शहरामध्ये हा प्रश्न आपल्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. ठाणे शहर हे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा गड मानला जातो, परंतु ह्या ठाणे शहरातील एकनाथ शिंदेंच्या या गडात अजून काय काय गोष्टी घडणार आहेत, काय काय गोष्टी घडलेल्या आहेत हे देखील समजणं गरजेचं आहे. लक्ष्मणजी, काय सांगताय, काय घटनाक्रम आहे, नेमका काय विषय आहे?
असा विषय आहे की माझ्या घराच्या बाजूला एक अनोन व्यक्ती घरात येतो. ती मुलगी स्वतःहून फोन करून बोलवते की तू ये, माझ्या घरात कोण नाही आहे असं तसं.
म्हणजे तुम्ही राहता तुमच्या शेजारच्या खोलीतील घटना ही?
हो, माझ्या बाजूलाच शेजारचाच आहे. तर त्यांना माझी बायको सांगत होती की बाबा तो अनोन व्यक्ती त्याच्या घरात येतो की कशासाठी येतो, काय करायला येतो. मग ती त्यांच्या आईला एक दिवशी 2-3 महिन्याच्या अगोदर त्यांना सांगितले की असा असा कोण व्यक्ती, फलान व्यक्ती येतो आहे. तर त्यांनी काय केलं, मग परत अचानकमध्ये परवा दिवशी घरी आला. घरी आल्यानंतर परत 2-3 तासाच्या हिशोबाने त्यांनी घरामध्येच होता. अचानकमध्ये त्यांची आई आली होती. मग आई आल्यानंतर मग दोघांना पकडला गेला. पकडला गेल्यानंतर त्यांना काय वाटलं की आम्हीच सांगितले. मग त्याच्यानंतर त्यांची मुलगी बोलली की तुम्हाला काय गरज होती सांगायची, तुम्ही कशाला सांगितलं, हे सगळे आम्हाला दमदाटी देत होता. तिचं नाव आहे शैला भोईर आहे आणि त्यांची आई पण त्या मुलाला खूप सपोर्ट करते. आणि त्या मुलीला सांगितले, पोराला सांगितलं की बाबा तुम्ही तुमचे त्या दोघांचा विकेट पाडा म्हणून, असं ते मुलींनी तिला खूप फोर्स केलेला आहे. आणि परत भरपूर काय आम्हाला त्रास झाला त्यांच्यामुळं. आणि काल आम्ही एक ठिकाणी जाऊन येताना रस्त्याला त्यांनी अडवलं आहे. अडवून आम्हाला सांगतो आहे की तू तुला थांब, तुला मी दाखवतो, आता तुला काय करायचं मी करतो. मग परत त्यांनी चॉपर काढला. चॉपर काढून माझ्या पुढून टाकणार होतं पाठीमागं,
आम्ही फोटो व्हिडिओमध्ये ते बघितलं.
हो, खुपसला. खुपसल्यानंतर मी भयभीत मी इकडं तिकडं पळालो. पळाल्यानंतर परत परत पाठीमागं आला, परत जीव घेणं हल्ला केला. परत मी पाठीमागून पडलो. पडून परत डायरेक्ट मी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी मला चांगलं सहकार्य केलेत आणि तिकडनं मी जाऊन सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट झालो. असा विषय होता.
काय वाटतं तुम्हाला की आता या त्यांच्यासोबत अजून कोण मारेकरी होते, काय विषय अजून, म्हणजे काय ह्याच्या घटनेच्या मागे काय अजून विशिष्ट गोष्ट काय दडली आहे का?
ते लोक टोटल 4 ते 5 जणं होते. त्यांनी अगोदरच त्या पोरांना सगळ्यांना सांगून ठेवलं आहे की गाडी चालू ठेव, मी त्याच्या पोटात मी घुसवतो चाकू, तेवढंच आपण निघून जाऊ तिकडनं. असं असं त्यांचा प्लॅनिंग पूर्ण चालू होता. आणि तो माझा कमीत कमी 4 तासापासून मला वाट बघत होता, कधी येईल कधी येईल म्हणून. असा हे विषय होता.
माझं नाव मयुरी लक्ष्मी नारायण वन्नम. हा जो हल्ला झाला आहे जीवघेणा, माझ्या नवऱ्यावर आणि माझ्यावरती जीवघेणा हल्ला झालेला. त्या त्या मुलाचा काहीच विषय नव्हता. मी त्या मुलाला ओळखतही नाही. तो आमच्या बाजूच्या घरात जी मुलगी राहते शैला भोईर, तिच्या घरात तो तिचा बॉयफ्रेंड म्हणून तो रोज येत जात होता. एक दिवस 3 महिन्यापूर्वी मी तिच्या आईच्या कानावर ही गोष्ट घातली होती की तुमच्या घरामध्ये कोणतरी अज्ञात व्यक्ती येतोय.
तर तिच्या आईने तिची समजूत घातली, तेव्हा त्यांचं काय झालं ते मला माहिती नाही. मी आणि ती पोरगी मला येऊन बोलते की तुला काय करायचं आहे. मग तेव्हापासून मी हा विषय सोडून दिलेला. आम्ही फक्त तो यायचा जायचा एवढंच बघायचो. तर आम्ही बघितलं ना की त्याला, तो आम्हाला एकदम रागाने बघायचा की ही मला बघितली कशाला, हिनी मला कशाला बघितलं असं. आणि एरियामध्ये जे म्हणजे आम्ही ज्या एरियामध्ये राहतो तिकडे आजूबाजूच्या बायकांना, पोरींना तो असाच ह्याच नजरेने, रागाच्या नजरेने बघतो. म्हणजे त्याला आमच्या एरियामध्ये जिथे आम्ही राहतो त्या एरियामध्ये त्याला दहशत निर्माण करायची आहे की त्याचं नाव निर्माण करायचं आहे, तिकडं सगळ्यांना भीतीमध्ये ठेवायचा प्रयत्न करतोय तो. त्या काल माझ्या नवऱ्याला त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. माझ्या नवऱ्याला रस्त्यात उभा राहून धमकी दिली की तुझ्या बायकोला समजावून ठेव, नाहीतर मी तिची विकेट काढेन आणि तिच्यासोबत तुझीही विकेट काढेन, असं त्यांनी स्पष्ट बोललेलं आहे. आणि ह्याला 2 वेळा त्यांनी धमकी दिली. आणि जेव्हा आम्ही रात्री बाहेरून येत होतो तेव्हा त्यांनी तो आमची वाट बघत जिथे हा हादसा झाला आहे भीमनगरमध्ये नाक्यावर तो आमची वाट बघत उभा होता आणि आमच्या गाडीसमोर येऊन तो पटकन उभा राहिला. उभा राहिल्यामुळे माझ्या नवऱ्याने गाडी थांबवली आणि त्यांनी बाचाबाचीमध्ये असं बोलण्या बोलण्यामध्ये त्यांनी माझ्या नवऱ्यावर चाकू म्हणजे तो हे चॉपर उगारला आणि त्याच्या पाठीमध्ये खुपसला. तेवढ्यात वरडावरडी झाली, तिकडं थोडेसे आजूबाजूचे पोरं आले तर तो पळून गेला. आता माझ्या नवऱ्याला माझा नवरा जीवे ठार जर त्याला काय झालं असतं तर ह्याला कोण जिम्मेदार राहिला असतं. आज ती पोरगी हात वर करते, ती बोलते तो माझा कोण नाही आहे, मग तो कशाला घरात यायचा तुझ्या. आणि ही पोरगी त्या पोराला सगळे खबर द्यायची, आम्ही घरात आहे का नाही आहे सगळं सांगायची ही त्याला. आणि छोट्या छोट्या गोष्टी ते तिने अशा भरवलेल्या त्या पोराच्या कानात की त्याला आमच्याबद्दल एवढा राग, तिरस्कार होता, एवढा तिरस्कार निर्माण झाला की तो आज आम्हा दोघांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत होता. आणि माझ्या नवऱ्याला तर मारण्याचा प्रयत्न केला झाला, चाकू त्याच्यावरती चॉपर उगारला त्यांनी.
भरपूर धोका आहे आम्हाला जरा पोलीस आयुक्ताला त्या माझं एवढंच विनंती आहे की मला थोडं संरक्षण द्या जरा.
आम्हाला संरक्षण द्या. आम्हाला अजूनही मनात भीती आहे की उद्या त्याचे जे पोरं आता जे पोलिसांच्या ताब्यात नाही आहे, जे पळून गेलेत, आम्हाला ही आताही भीती आहे की ते पोरंही काही करू शकतात. तो असा आहे तर ते पोरं कशी असतील, आम्हाला आताही अजूनही भीती आहे. तर आम्हाला संरक्षण द्या. आमच्या जीवाला धोका आहे आणि आम्हाला आमचा जीव खूप महत्त्वाचा आहे.
हे लक्ष्मण वेमन आणि त्यांच्या पत्नी होत्या. आमच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे असं ते कळकळीने सांगतायत. माननीय पोलीस आयुक्त, ठाणे पोलीस आयुक्त यांच्याकडे देखील त्यांनी विनंती केलेली आहे. अजून पूर्ण आरोपींचा छडा लागलेला नाही आहे. यांच्या मागे अजून काही दडलेले आरोपी असतील का अशी देखील शंका निर्माण होते. कधीही यांच्यावरती पुन्हा जीवघेणा हल्ला होऊ शकतो. हे द्वेषाने चाललेला हा जो प्रकार आहे याचं टोक गाठलं जाऊ शकतं अशी शंका या ठिकाणी निर्माण होते. कशा पद्धतीने हा हल्ला झाला, सामाजिक दृष्टिकोनातून शेजारी राहत असलेली तरुण मुलगी आणि तिच्या घरात कोण अनोळखी इसम येतो याची कल्पना यांनी शेजारी असलेल्या त्या मुलीच्या आईला देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा राग मनात ठेवून संबंधित आरोपीने यांच्यावरती धमकी देऊन नंतर जीवघेणा हल्ला केला आणि हा हल्ला एवढा गंभीर होता, थोडक्यातच ते बचावले असं म्हणायला काय हरकत नाही आहे. तुर्तास यांनी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे की आमच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे, कधीही पुन्हा हल्ला होऊ शकतो. ठाणे पोलिसांनी या विषयाची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या देखील विषयाची दखल घेतली पाहिजे. लक्ष्मण वेमन हे क्राईम रिपोर्टर आहेत, पत्रकार आहेत. पत्रकारांच्या जीवाला कुठेतरी धोका निर्माण होतोय ही एक कळकळीची विनंती आपण प्रशासनाला, सरकारकडे करतोय. आपण ठाण्यातील भीमनगर या परिसरात आलेलो आहोत. वेन्नम कुटुंबियांनी, लक्ष्मण वेम्मन कुटुंबियांनी ज्याचा उल्लेख केलेला ते हेच घर होतं ज्या ठिकाणी हा पडदा लागलेला आहे, आपण पाहू शकता. आणि लक्ष्मण वेम्मन या घरात इथे यांचं वास्तव्य आहे, या कुटुंबियांचं वास्तव्य आहे. आपण पाहू शकता इथे फार मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित आहेत. नेमक्या महिलांच्या काय या बाबतीत वेदना आहेत किंवा त्यांना काय सांगायचं आहे किंवा कुठलं भीतीचं वातावरण या ठिकाणी ह्या विभागात निर्माण झालं आहे याची जाणीव आपण किंवा यांची माहिती या विषयाची आपण यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करतोय. ताई बोला.
नमस्ते. हिच्या मिस्टरवरती हल्ला झाला आहे खूप. आम्हाला पण खूप वाईट वाटलं आहे, पण आम्हाला काही सहन झालं नाही त्या बाबतीत. आणि खूप उद्या हल्ला होऊ शकतो परत आमच्या पोरांवरती पण सुद्धा. खूप ताकदीने तुम्ही काय काळजी येतं जातं हे लक्ष हे करा.
आज ह्यांच्या घरावर झालं, उद्या इथं भरपूर घरं आहेत, सगळ्यांच्या घरी मुली आहेत. तर मला एवढंच म्हणायचं आहे, जे काय ते लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
तो पोरगा आज मी माझ्या पोरीला शाळेत घेऊन जाते, पण तो पोरगा माझ्याकडं काने नजरेने बघतो, वाईट याच्याने बघतो. उद्या मला त्यांना झालंय, उद्या मला झाल्यावर याला जिम्मेदार कोण राहणार आहे? याची जिम्मेदार ते लोक घेत असेल तर मी बिंदास आहे, नाही तर त्याच्या आत्ताच काहीतरी करा, एवढंच माझं म्हणणं आहे.
त्याच्याबरोबर त्याचे साथीदार किंवा अजून कोण काय असं इथे?
नाही, त्याला मी बघते ना, तो हमेशा एकटाच बघतो माझ्याकडं. किती वेळा त्यांनी बघितलेलं आहे माझ्याकडं वाईट नजरेने, तरी मी म्हणते जाऊ दे. त्यांनी त्या दिवशी हे प्रकरण व्हायच्या आत 1-2 तासापूर्वी आधीच माझ्याकडं त्यांनी बघितलं.
याला जिम्मेदार होणार असेल तर मी शांत राहते.
मी कामावरून येत होते आज सकाळी, तर हिच्या कानफडात वाजवली त्या पोरीच्या. तर आम्ही बोललो काय रे, तो माझा प्रेम आहे असा, म्हणजे दांडगावपणा, राग प्रत्येकाच्या. बरं बाबा ठीक आहे म्हटलं, प्रेम आहे तर आपण काय बोलू शकतोय म्हटलं. आम्ही निघून आलो. मी कचरा टाकायला आलेली बाहेर, पण हे असं चुकीचं आहे ना, आमच्या एरियामध्ये पहिल्यांदा घडलं साहेब असं, हे घडायला नको. शांत एरिया आमचा, बाहेर घडत होतं खूप, पण इथं नव्हतं घडत असं.
ही पहिल्यांदाच अशी मोठी घटना घडली.
खूप मोठी. पोरी बाळा सगळ्या आहेत गल्लीमध्ये, सगळं गच्च भरलेलं आहे आमच्या मुली बाळामध्ये. आम्ही असं बिंदास सोडतो, हे कधीच घडलेलं नाही साहेब इथं. त्याच्यामुळे ना दादा पण खूप चांगला आहे आमचा, मुलींसाठी ना खूप चांगला आहे माझा दादा. रात्री अपरात्री लक्ष्मण दादा, आम्ही इथंच बसतो. उठणं बसणं, माझी आता बाहेर गेली मुलगी, त्यांच्याजवळ उठणं बसणं असं बिलकुल दादा माझा हे नाही, खूप चांगला दादा आहे. आज त्याच्यावर असं झालं ना, आम्हाला फार वाईट वाटते सगळ्या गोष्टीचं. त्याच्यामुळे दादाला जे झाले ना ते असं व्हायला नाही पाहिजे कोणाला, कुठल्याच मुलांबाबतीत.
आज मी या एरियामध्ये उभी आहे जिथे मी राहते, ज्या घरात राहते, आज सगळेजण माझ्या पाठीशी उभे आहेत. का? कारण की आमची काही चूक नसताना त्या पोराने आम्हाला नजरेवर धरलं, माझ्या नवऱ्याला आणि मला मारण्याची, जीवे मार ठार मारण्याची धमकी दिली आणि त्यांनी ते केलंही. माझ्या नवऱ्याला त्यांनी चॉपरनी वार केला आहे, माझ्यावरही करणार होता. पोरं तिथून उभे राहिलेले पळून आले तर तो पळून गेला लगेच, राहत्या तिकडनं लगेच पळून गेला तो. आणि तो ह्या घरामध्ये रोज येतो, रोज येतो. जेव्हा तिची आई कामाला जाते तेव्हा तो घरात घुसतो, तो घरात घुसतो, बाहेर निघतो आणि आम्ही आजूबाजूला राहतो. आम्ही कोण आलं गेलं तर आम्ही बघणारच, कोण येतंय जातंय आम्ही बघणारच. त्या बघण्यावरून त्या पोरांनी एक राग धरून त्यांनी माझ्या नवऱ्याला आणि मला, माझ्या नवऱ्याला रस्त्यात अडवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली की तुझ्या बायकोला समजव, नाहीतर मी तिचा विकेट पाडेल आणि तुझाही विकेट पाडेल. आणि त्यांनी माझ्या नवऱ्यावरती हल्ला केला.
आपण पाहू शकता इथे मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष आणि इतर स्थानिक रहिवासी जमा झालेले आहेत. हा हल्ला कुठेतरी लोकांच्या जिवारी लागल्यासारखा विषय जाणवतोय. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार, प्राप्त माहितीनुसार किंवा गुप्त माहितीदाराच्या आधारे संबंधित व्यक्तीला कुठला तरी नशा करण्याची एक सवय होती. आजकाल हे नशेचे अंमली पदार्थ सर्रास ठाणे शहरात कुठे ना कुठेतरी विकले जातात, त्याचा वापर केला जातोय. कुठेतरी नशेच्या आहारी जाऊन त्याने हे कृत्य केलं असावं का, अशी देखील कुजबूज या विभागात काही ठिकाणाहून चालू आहे. अशाच मुंबईतील ठाण्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी, गुन्हेगारीच्या घडामोडी बघण्यासाठी, गुन्ह्यांचे विषय जाणून घेण्यासाठी, पोलिसांचे विषय, पोलीस ॲक्टिव्हिटी जाणून घेण्यासाठी पाहत राहा बातमीकार. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.